अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये आता नवरात्रीचा सण येणार आहे, तो बावीस सप्टेंबरला आहे, घटस्थापना. आणि ह्या घटस्थापनेबरोबरच आपल्याला कन्यापूजन म्हणजे कुमारिका पूजन. हे कुमारिका पूजन म्हणजे साक्षात देवीची पूजा केल्याचं आपल्याला फळ मिळत असतं. हे कन्यापूजन करण्यासाठी आपल्याला किती वर्षाच्या मुली लागतील, त्या मुलींची रूपं काय, ह्याची संपूर्ण मी माहिती सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा आणि त्याप्रमाणे उपाय करा, साक्षात दुर्गा मातेचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये घरची म्हणजे जी करती स्त्री असते तिला आपण लक्ष्मीचं रूप देतो, ती लक्ष्मी असते घरची. तसंच आपल्या घरामध्ये ज्या मुली असतात त्या कुमारिका ह्या दुर्गा मातेचं रूप असतं. अशाच पद्धतीनं आपल्याला नऊ दिवस नऊ कुमारिकांचं पूजन करायचं आहे. हे पूजन कसं करायचं, तर सगळ्यात पहिल्यांदा ह्या कुमारिका आहेत त्या दहा वर्षापर्यंतच्या असाव्यात, कारण दहा वर्षानंतरच्या ज्या मुली असतात त्यांना मासिक धर्म येण्याची सुरुवात झालेली असते, म्हणून दहा वर्षापर्यंतच्याच कुमारिका पूजायच्या अशी प्रथा हिंदू धर्मामध्ये आहे. तर दोन वर्षापासूनच्या दहा वर्षापर्यंतच्या कुमारिका पूजायच्या. ह्या नवरात्रामध्ये प्रत्येक कुमारिकेला वेगवेगळे नाव शास्त्रानं दिलेलं आहे. तर हे नाव काय आहे आणि तिची कुमारिका पूजन कसं करायचं बघा. सगळ्यात पहिल्यांदा मी पूजन कसं करायचं सांगते. कुमारिका जी आहे ती पहिल्या दिवशी दोन वर्षाची, दुसऱ्या दिवशी तीन वर्षाची, तिसऱ्या दिवशी तीन वर्षाची, चौथ्या दिवशी चार वर्षाची, पाचव्या दिवशी पाच वर्षाची, सहाव्या दिवशी सहा वर्षाची, सातव्या दिवशी सात वर्षाची, आठव्या दिवशी सॉरी मी चुकाय सा चुकीचं सांगितलं, पहिल्या दिवशी दोन वर्षाची, दुसऱ्या दिवशी तीन, तिसऱ्या दिवशी चार, चौथ्या दिवशी पाच वर्षाची, पाचव्या दिवशी सहा वर्षाची, सहाव्या दिवशी सात वर्षाची, सातव्या दिवशी आठ वर्षाची, आठव्या दिवशी नऊ वर्षाची आणि दहाव्या दिवशी दहा वर्षाची कुमारिका पूजन करायचे. आता हे कुमारिका पूजन करत असताना सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या देवीची पूजा जी असते ती करत असतो. देवाघरामध्ये अखंड दिवा लावायची प्रथा आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये नऊ दिवस. तर ह्या देवी आहेत, ह्या ज्या मुली आहेत, ह्या कुमारिका आहेत, ह्या देवी रूपात असतात. ज्या कुमारिकांना तुम्ही जेवायला सांगणार आहे, कुमारिका पूजन करणार आहे, त्यांना पाटावरती बसवायचे, त्यांचे पाय स्वच्छ पुस धुवायचे, पुसायचे, पायाला हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर फुलाची वेणी कुमारिकेला हळदी कुंकू लावायचं, चुनरी द्यायची, आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये जे गोडाधोडाचं जेवण केलेलं आहे, खीर असेल किंवा पुरी असेल, छोले भट म्हणजे छोले आणि पुरी असेल, वरण भात, खीर, चपाती जे काय असेल ते गोडाधोडाचं त्या कुमारिकांना जेवण घालायचं. समजा तुम्हाला एवढं शक्य नसेल तर खीर करून जरी दिली, गव्हाची करा, तांदळाची करा, रव्याची करा, त्यानंतर मखाण्याची केला तर अतिशय चांगलं. ही खीरसुद्धा तुम्ही त्या कुमारिकेला देऊन तिची पूजा करू शकता. त्यानंतर त्या वस्तू कोणत्या द्यायच्या, एखादी चांदीची वस्तू द्या, किंवा आता चांदीची वस्तू देणं प्रत्येकाला शक्य आहे का नाही, पण पावलं जी आहेत ती चांदीची तुम्ही जर दिला कुमारिकेला तर अतिशय चांगलं, कारण लक्ष्मीची पावलं एका <coughs> सॉरी चांदीची लक्ष्मीची पावलं जर कुमारिकेला दिला तर साक्षात दुर्गा माता तुम्हाला आशीर्वाद देईल. त्यामुळे चांदीची पावलं आणून तुम्ही ठेवला तरी दिला तर चालेल. समजा ते शक्य नसेल तर तुम्हाला तांब्याची किंवा पितळेची लक्ष्मीची पावलं मिळतात ती द्या. आणि त्यानंतर बघा त्या कुमारिकेंना हळद कुंकू लावायचं, हळद कुंकूच्या पुड्या करा, बांगड्या हिरव्या टिकल्या, गंध, त्यानंतर नेलपेंट, मेहंदीचा कोन अतिशय महत्त्वाचा आहे, मेहंदीचा कोन, रुमाल, फुलाची वेणी, क्लिपा, चुनरी. त्या मुलींना ज्यामध्ये आनंद मिळेल, कुमारिका आनंदी होतील, तुम्ही ज्या वस्तू दिलाय बघून त्या आनंदी होतील, त्या वस्तू त्या कुमारिकांना द्यायचं. तुमची ऐपत असेल तर एखादा ड्रेस घेऊ शकता, नसेल तर तुम्ही ह्या वस्तू देऊन त्यांचं पूजन करायचं आणि त्यानंतर तुम्ही त्या कुमारिकेला घरी पाठवायचं. आता पहिल्या दुसऱ्या पहिल्या दिवशी दोन वर्षाची कुमारिका आहे, तिला कुमारिकाच म्हटलं जातं. दुसऱ्या दिवशी आपण तीन वर्षाच्या कुमारिकेचं पूजन करणार आहे, तिला त्रिमूर्ती या रूपात तिची पूजा करायची आहे. चौथ्या दिवशी <clears throat> दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या दिवशी तीन वर्षाच्या मुलीला त्रिमूर्ती म्हणून तुम्ही पूजा करायची. तिसऱ्या दिवशी चार वर्षाच्या मुलीचं कन्या कुमारिका पूजन करायचं आहे, ती कल्याणी म्हणून असणार आहे. चौथ्या दिवशी पाच वर्षाच्या कुमारिकेचं पूजन करायचं आहे, तिचं रोहिणी रूपात रूपांतर रूप म्हणून पूजा करायची. पाचव्या दिवशी सहावी जी कुमारिका आहे तिला कालिका देवी म्हणून तिची पूजा करायची आहे. सहाव्या दिवशी सातवी कुमारिका जी आहे तिला चंडिका देवी म्हणून तिची पूजा करायची आहे. सातव्या दिवशी आठवी कुमारिका आहे तिची शांभवी म्हणून सॉरी कालिका चंडिका शांभवी म्हणून पूजा करायची आहे. नवव्या दिवशी दुर्गा देवी म्हणून पूजा करायची आणि दहाव्या दिवशी सुभद्रा म्हणून पूजा करायची आहे. म्हणजे बघा नऊ रूपं जी आहेत ती सांगते तुम्हाला. पहिल्यांदा कुमारिका, दुसरी त्रिमूर्ती, तिसऱ्या दिवशी कल्याणी, चौथ्या दिवशी रोहिणी, पाचव्या दिवशी कालिका, सहाव्या दिवशी चंडिका, सातव्या दिवशी शांभवी, आठव्या दिवशी दुर्गा आणि नवव्या दिवशी सुभद्रा अशा वेगवेगळ्या रूपामध्ये कुमारिकांचं पूजन केला तर साक्षात ह्या नऊ दुर्गा देवींचं पूजा पूजन केला असं तुम्हाला त्याचा आशीर्वाद मिळेल आणि पूजन केल्याचं फळ तुम्हाला मिळेल. नक्की तुम्ही हे जे कालिका, चंडिका, शांभवी, दुर्गा, त्रिमूर्ती, कल्याणी, सुभद्रा ह्या रूपातल्या नऊ कुमारिका नक्की पूजा. ज्या घरामध्ये कुमारिका पूजन केलं जातं तिथं साक्षात दुर्गा माता असते आणि दुर्गा मातेचा भरभरून आशीर्वाद मिळतो. मीही गेल्या वर्षी केली होती ही पूजा, पण मी असं नऊ वर्षाच्या, आठ वर्षाची, सात वर्षाच्या अशा मिळा मला मिळाले. एकाच दिवशी मी नऊ कुमारिका वाढलेल्या. तुम्हाला हे शक्य नसेल तर नऊ कुमारिका, त्याही शक्य नसेल तर एक कुमारिका दररोज नऊ दिवस तुम्ही वाढला, तिची पूजा केला तरी चालेल. उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि दुर्गा मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी नऊ दिवस नऊ कुमारिकांचं नक्की पूजन करा. तुमच्या आयुष्यात दुर्गा मातेचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांना तुम्हाला घटस्थापनेच्या, नवरात्रीच्या, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्यावे दुर्गा मातेला अशी मी दुर्गा मातेची प्रार्थना करते. व्हिडिओला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.